आम्हाला हे ऐकायला खूप छान वाटलं की वजनाचं आपण वजनावरती खूप छान काम करतोच करतो, पण आपल्याला अस्थमाचा त्रास सुद्धा खूप कमी होत चालला आहे. येस, आपला काय त्या अस्थमासाठी औषधं घेत आहात का सध्या? काय या अगोदर घेत होतात आणि आता काय चालू आहे?
अस्थम्यासाठी मला इनहेल करायला एक कॅप्सूल दिलेली, जी मला डेली दिवसातनं दोन टाइम घ्यायला लागायची. आणि नंतर नंतर जेव्हापासून मी वर्कआउट कॉल जॉईन केलं आणि सकस संतुलित आहार घ्यायला लागला, तेव्हापासून दिवसात मला एकदाच घ्यायला लागायची.
जी.
आता मी दोन दिवसांनी एकदा घेते.
खूप छान मॅडम, किती भारी सांगतायत की आपला छान अनुभव आहे. आणि आपण हे सर्व डॉक्टरांच्या सल्ल्याने करत आहात का?
हो.
हा, नक्की नक्की. कारण आपल्याला गोळीची मात्रा कमी कमी होत अगदी आता दिवस सुद्धा एक एक दिवस आड आपली ती गोळी गेलेली आहे. दोन दोन गोळ्या घेत होतात त्या सुद्धा कमी झालेल्या आहेत.
हो.
खूप छान बदल आहे मॅडम. कारण अस्थमासाठी होतं काय, आपल्या या कॉलवरती पूर्ण होल बॉडीचा वर्कआउट होतो आणि यामध्ये बांबू वर्कआउट, कार्डिओ वर्कआउट असेल, आपल्याला योगा, प्राणायाम, वॉर्मअप पासून कुलिंग पासून सगळ्या गोष्टी घेतल्या जातात आणि छान शरीराला लागणारा आहार ही आपल्याला खायला दिला जातो आणि आपली लाईफस्टाईल चेंज होऊन जाते. कोणाला धन्यवाद द्याल, आपल्यात इतके छान बदल झाले?
आपल्या सकस संतुलित आहाराला आणि कोचला.
जी.
कारण की त्यांनी वेळोवेळी योग्य ते मार्गदर्शन केलेलं आहे.
सो नाईस, सो नाईस.